Purandare प्रकाशन सादर करीत आहे शिवचरित्र कथन भाग सहा.
विजापुरात प्रचंड तयारी सुरू झाली. तंबू, शामियाने, उंट, हत्ती, तोफा, दारुगोळा, दाणावरण आणि सैन्य यांची जमवाजमव सुरू झाली. विजापूर शहराच्या बाहेरच्या बाजूला प्रचंड छावणी पडली. विजापूर शहर लष्करी आम दरफ्तीने गजबजून गेलं. शहराबाहेरची ही छावणी कमीत कमी बारा हजार घोडेस्वार आणि दहा हजार पायदळ यांनी गजबजून गेली. शिवाय बाराशे उंट, पासष्टहून अधिक हत्ती, असंख्य लहान मोठ्या तोफा, पालख्या, भोई, नोकरचाकर, बाजार, बाजार कामगार वगैरे अफाट पसारा औरत चौरस पसरला. आपल्या ताकदीची आधीच घमेंड असलेला अफजल खान आता तर जास्तच गर्विष्ठ बनला. त्यानं बादशाला कुर्मिसात केला आणि तो आपल्या छावणीत गेला. त्याची छावणी म्हणजे मूर्तिमंत गर्वाचा फुगाराच होता. बादशाहनं खानाबरोबर अनेक सरदार दिले होते. अंबर खान, याकूत खान, मुसे खान, हसन खान, रंडुल्ला खान, अंकुश खान, सिद्धी हिलाल खान, बाजी घोरपडे, नाईकजी राजे पांढरे, नाईकजी खराटे, कल्याणजी जाधवराव, शहाजी राजांचा सख्खा चुलत भाऊ मंबाजी राजे भोसले, झुंजारराव घाटगे, काटे, जिवाजी देवकाते, प्रतापराव मोरे, अब्दुल सय्यद, सय्यद बंदा, अफजल खानचा पुतण्या रहीम खान, पिराजी मोहिते, शंकराजी मोहिते, सैफ खान आणि याशिवाय इतर कितीतरी सरदार खानाच्या फौजेत दाखल झाले. खानाचा थोरला मुलगा फाजल खान आणि इतर दोघे पुत्रही त्याच्याबरोबर निघाले. या दोन इतर मुलांची नावं मात्र मिळत नाहीत. वकील म्हणून कृष्णाजी भास्कर कुलकर्णी या चतुर कारभाराला खानाबरोबर देण्यात आलं. आदिलशाही हिरवा झेंडा छावणीवर फडकू लागला. एवढा पसारा आता महाराजांच्यावर लोटणार होता. शिवाय जाता जाता अनेक जण त्याला सामील होणार होते. तसे ह्या लोकांना हुकुमही सुटले होते. शिवाय महाराजांच्या पदरी असलेल्या सरदारांना फोडून आपल्याकडे वळवण्याकरता बादशाहनं मावळ्यातल्या देशमुखांना कडक दमदाटीची फरमानही सोडली. शिवाजी सापडेपर्यंत मोहीम सक्त चालवण्याची अफजल खाननं तयारी ठेवली होती. सर्व तयारी पूर्ण झाली.
Sample complete. Ready to continue?